रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
पितृतुल्य गुरूंना निवृत्त होण्याचा सल्ला देणाऱ्यांना श्रीराम कसे पावतील, अमोल कोल्हेंचा अजित पवारांना सवाल. महाराष्ट्रात अदानींचा एजंट मुख्यमंत्रीपदी, ठाकरे गटाची खोचक टीका, मोदी शहांचाही केला उल्लेख. लातूरच्या पाणी टंचाईचा फेरा पुन्हा रुळावर येण्याच्या दिशेने, शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा, अकराशे गावांवर सावट. फॅसिझमसाठी सरकारचा पाच कलमी कार्यक्रम, शरद पवार यांचा केंद्रावर हल्लाबोल, मराठा आरक्षणातही फसवणूक झाल्याची भावना. ऊसतोड कामगारांना चौतीस टक्के दरवाढ. पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस तृणमूल काँग्रेस यांच्यातील वाद विकोपाला, जागा वाटपावरून एकमेकांवर गंभीर आरोप. महाविकास आघाडीचे पुढील आठवड्यात जागा वाटप, दिल्लीत काँग्रेस पक्षाध्यक्ष खरगे यांच्या उपस्थितीत नेत्यांच्या बैठकीनंतर अंतिम निर्णय. मराठवाड्यात जीएसटीचा महाघोटाळा, दोनशे कंत्राटदारांकडून पन्नास कोटींचा कर चुकवला, केंद्रीय पथकाची कारवाई. मी काय फक्त उभ्या राहून टाळ्या वाजवू का, शंकराचार्य नाराज, राम मंदिर प्राणप्रतिष्ठापनेत जाणार नाही. आता फोन टॅपिंग अधिकृतरित्या होईल, खडसेंचा वार, तर फोन टॅपिंगला खडसे का घाबरतात, अनिल पाटलांचा सवाल. जे एन वन व्हेरियंटचा राज्यात झपाट्याने फैलाव, रुग्णसंख्या एकशे दहावर, पुण्यात सर्वाधिक रुग्ण. अजून मी आठ महिने मुख्यमंत्री, आपल्याला खूप फिरावं लागणार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. केजरीवालांच्या अडचणी वाढणार, ईडी चौथ्यांदा समन्स पाठवणार, आप भाजपामध्ये संघर्ष. शिवडी न्हावा शेवा सेतूसाठी किमान दोनशे पन्नास रुपये टोल, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. रश्मी शुक्ला बनल्या राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक. पनवेलमधील खारघर, तळोजा आणि उलवेत आज पाणी पुरवठा बंद राहणार. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे सूत्र अद्याप अस्पष्ट, काँग्रेसने अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांसाठी नावे मागवली. लोकसभेपूर्वी भाजपचा मेगा प्लान, भाजपच्या आमदारांना अयोध्येत नागरिकांना नेण्यासाठी टार्गेट, रामदर्शन विशेष ट्रेन सुरू करण्याचा निर्णय. ऐन थंडीत सांगलीत पावसाची हजेरी, पावसामुळे हवेत गारठा वाढला. यवतमाळमधील जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीला आग, लाखोंचा कापूस जळून खाक. जे मराठ्यांना निकष लावले ते सगळ्यांसाठीच असले पाहिजे, मनोज जरांगे पाटील यांचे वक्तव्य. जितेंद्र आव्हाडांवर कठोर कारवाई झालीच पाहिजे, प्रभू श्रीरामांवरील वादग्रस्त वक्तव्यानंतर उदयनराजे आक्रमक. गजानन तौर खून प्रकरणी सीआयडी चौकशीची मागणी. कोल्हापूर पुणे मार्गावरील अकरा रेल्वे फाटक बंद, रुकडीतील फाटकाचाही समावेश.